नमस्कार मित्रांनो, आपण नाही का पहिला श्रावण सुरू व्हायच्या अगोदर ते एक व्हिडिओ काढला होता. आता परत तीच परिस्थिती झाली आहे. कालच श्रावण संपला. तुम्हाला सांगतो, आपल्या दुकानासमोर याचं दुकान आहे ना, तिथं काल तर इतकी गर्दी. पहिले तरी राम, तुकाराम, सखाराम, तुम्हाला सांगतो काल तिथं पांडुरंग, नामदेव, ज्ञानदेव, काय जेवढे बी देवाचे नाव असते ना, प्रत्येक लोक होते. आणि काही ना आपला व्हिडिओ पाहिला होता, ते आपल्या दुकानाकडे पाहिजे. हाय का काय कडे माणूस तिथं, हाय का काय बघतो का काय बघतो का काय आपल्याकडं. लय नावाचे लोक होते, सगळेच होते. तुकाराम, पंढरीनाथ, नामदेव, ज्ञानदेव, अं, बजरंगन, सगळेच काय सगळेच नाव, सगळेच देवाचे नाव ठेवले होते. मला काय म्हणायचं, तुम्हाला खायचं तर खा, याच्या दुकानात जाय नका जा. अरे पण साधू संताचे नाव, देवाचे नाव हे ठेवू नका ना. चांगले नाव ठेवायचे आणि याच्या दुकानाच्या लाईनीत जायचं. लाजा वाटून द्या, लाजा वाटून द्या. हा पाहतो काय तूच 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 देवाचं नाव ठेवतो आणि याच्या लाईनीत जातो, लाज वाटून दे. आणि पंढरीला जातो आणि आळंदीला जातो आणि वाऱ्या करतो आणि चंद्रभागे स्नान करतो, कशाला करतो? लाज वाटून दे जरा लाज. कायला जातो याच्या दुकानात?